नमस्कार. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय पंचकोश विलक्षण आत्मा काय आहे हे समजायचा प्रयत्न करू. श्लोक आहे, योऽयमात्मा स्वयं ज्योतिः पंचकोश विलक्षणः अवस्थात्रय साक्षी सन्निर्विकारो निरंजनः सदानंदः स विज्ञेयः स्वात्मत्वेन विपश्चितः. हा आत्मा स्वयंप्रकाशित, पंचकोशांपासून भिन्न, तिन्ही अवस्था जागृती, स्वप्न आणि सुषुप्तीचा साक्षी. सत म्हणजे सत्य किंवा सत्व. जसे आपण पदार्थातून त्याचा अर्क किंवा सत काढतो तसा. निर्विकार, निरंजन, नित्य आनंदी आहे. त्याला जाणून घ्यायचे आहे. कसे? आपल्या आत्मतत्वाच्या रूपाने. आणि कोण जाणून घेईल? ज्याची बुद्धी विपश्चिता आहे. ह्यातूनच विपश्यना शब्द निघाला. तर विपश्चिता म्हणजे विशेष बुद्धीने पाहणे, सुसूक्ष्मया पाहणे. अत्यंत सूक्ष्म बुद्धी या आत्म्याला जाणून घेण्यास समर्थ आहे, पण ती सुहवी म्हणजे सुबुद्धी हवी. कुबुद्धी सूक्ष्म असली तरी आत्मा तिच्या जाणीवेच्या कक्षेत येऊ शकत नाही. बरे, तो सतत आनंदी आहे म्हणून त्याला सतचित आनंद म्हणतात. हे पहा, चित्त आणि चित मध्ये सुद्धा फरक आहे. आपले चित्त परमात्म्यात लागते तेव्हा आपण आणि परमात्मा हा वेगळेपणाचा भाव आहे. पण त्या चित्तातला व्यष्टीभाव निघून गेला की अखंड एकरस चित स्वरूप बनते. मग सतत आनंदाचा झरा त्यात वाहत असतो. आता पहा, आपण जो आनंद प्राप्त करतो तो सत्व, रज आणि तम ह्या तिन्ही गुणांच्या अधीन असताना प्राप्त करतो. म्हणून कधी आपण छान मूडमध्ये असतो तर कधी सारखी चिडचिड करत असतो आणि कधी कामात रमतो. आपला आनंद परिवर्तनशील आहे आणि आत्मानंद अपरिवर्तनीय आहे.
बरं, त्या आनंदघन आत्म्याला अनुभवायला आधी निरंजन व्हावे लागते. हे पहा, आपण सर्व आपल्या आपल्या चष्म्याने जगाकडे पाहतो. आपल्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, आपल्या आवडीच्या व्यक्तिरेखा वेगवेगळ्या असतात. तर आपण जेव्हा सर्व तऱ्हेची भेददृष्टी सोडतो, जेव्हा शुद्ध आत्मतत्व ला बघायसाठी आपल्याला शुद्धतेचा चष्मा लावावा लागतो, तर तेव्हाच आत्मा विश्वाकार होतो. जेव्हा द्वैत सुटते तेव्हाच अद्वैताचे, त्या अनादी अनंताचे आकलन होऊ शकते. ही ज्ञानरूप आत्मज्योत सर्वांच्या हृदयात तेवत आहे. सर्व भूतमात्राविषयी जेव्हा हृदयात प्रेम उत्पन्न होते तेव्हा हृदय शुद्ध होते आणि तेव्हाच या स्वयंप्रकाशित परमात्म्याचा अखंड बोध होतो. ज्योतिः ज्योतिः स्वयं ज्योतिः आत्मज्योतिः शिवोस्म्यहम. नमस्कार.